नमस्कार, मी कविता गुल्हाने. गडचिरोली जिल्ह्यांच्या सीमेपासून जवळपास 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या छत्तीसगडमधील अबुझमाड येथे बुधवारी सकाळी झालेल्या चकमकीत 24 नक्षलवादी ठार झाले. चकमकीत एक जवान देखील शहीद झाला. ठार झाल्यामध्ये नक्षलवाद्यांच्या काही मोठ्या नेत्यांचा समावेश असल्याची शक्यता आहे. अद्याप चकमक सुरू असल्याने मृतांचा आकडा वाढू शकतो. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार छत्तीसगडमधील दंतेवाडा, नारायणपूर आणि बिजापूर जिल्ह्यांच्या सीमेवरील अबुझमाडच्या जंगलात मोठ्या संख्येने नक्षलवाद्यांनी एकत्र आले होते. यात विविध राज्यात 5 कोटीहून अधिक बक्षीस असलेल्या नक्षलवादी संघटनेच्या सरचिटणीस व पॉलिट ब्युरो सदस्य बसवराजू देखील असल्याची माहिती सुरक्षा यंत्रणेला मिळाली होती. त्यानंतर या परिसरात 20 मे रोजी रात्रीच्या सुमारात दंतेवाडा, विजापूर, नारायणपूर आणि कोंडवाडा जिल्ह्यातील 500हून अधिक DRG व सुरक्षा जवानांनी नक्षलवादी विरुद्ध अभियान राबवले. दरम्यान 21 मे रोजी सकाळच्या सुमारात नक्षलवाद्यांनी जवानांच्या विषयी जोरदार गोळीबार केला. प्रत्युत्तरात सुरक्षा केलेल्या गोळीबारात 20 नक्षलवादी ठार झाले, तर एक जवान शहीद झाला.